पालघर जिल्ह्यामध्ये नऊ जुलैला विविध मागण्यांसाठी अनेक संघटनांनी रस्त्यावर उतरून आंदोलने केली सरकारी वीज कंपन्यांच्या खाजगीकरणाविरोधात विद्युत कर्मचारी संघटनांनी महावितरण कार्यालयासमोर निदर्शने केली तर दुसरीकडे ई पी एस पंच्याण्णव पेन्शन धारक ज्येष्ठ नागरिकांनी त्यांच्या तुटपुंज पेन्शनामध्ये वाढ होण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला याचबरोबर महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार फेडरेशनच्या वतीनेही विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली एकंदरीत कालचा दिवस पालघर जिल्ह्यासाठी आंदोलनाचा दिवस ठरला जिथे वेगवेगळ्या घटकांनी आपल्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी एल्गार पुकारला केंद्र सरकारच्या प्रस्तावित कामगार कायद्याविरोधात भारतीय मजदूर संघ वगळता सर्व संघटनांनी काल देशव्यापी बनचे आवाहन केले होते या वनबाबत केलेल्या मागण्यात ई पी एस पंच्याण्णव पन पेन्शनधारकांच्या पेन्शन वाढीचा मुद्दा अंतर्भूत केल्यामुळे देशभरातील पेन्शन धारक प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकारी मोर्चाद्वारे निवेदन देऊन पाठिंबा दर्शवणार होते या अनुषंगाने पालघर जिल्ह्यात पंच्याण्णव पेन्शन धारकांनी पालघर जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चा नेऊन निषेध आंदोलन केले गेली अकरा वर्ष आश्वनापूर्तीची वाट पाहणाऱ्या पेन्शन धारकांचा संयम तुटण्याची वाट पाहू नका अन्यथा यापुढे आंदोलन सत्ताधारी भाजप घटक पक्षांच्या जिल्हा अध्यक्ष आमदार खासदार यांच्या दरवाजा धरणे जाईल असा इशारा जिल्हा अध्यक्ष अनिल तहारा वाटकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर आयोजित मोर्चासमोर संबोधित करताना दिला अनेक पिढ्यांच्या संघर्षाने मिळवलेली कामगारांची कवच कुंडले काढून घेणाऱ्या प्रस्तावित काळ्या यादी विरोधातील देशव्यापी बनला पाठिंबा व निवृत्तांच्या पेन्शन वाढीबाबत पंतप्रधानांना जिल्हाधिकारी दखल घेतली तर ठीक अन्यथा आंदोलनाची तीव्रता जिल्हा राज्य पातळीवर वाढवून अंतिम लढा डिसेंबर मध्ये दिल्ली दरबारी केला जाईल असे सुतवाचक प्रदीप पाटील अशोक केंद्र आमच्या भावनांची व दयनीय अवस्थेची दखल घेतली तर ठीक अन्यथा आंदोलनाची तीव्रता जिल्हा राज्य पातळीवर वाढून अंतिम लढा डिसेंबर मध्ये दिल्ली दरबारी केला जाईल असे सुतवाचक प्रदीप पाटील अशोक राऊत रवींद्र कदम भगवान सामरे हेमंत पाटील अक्षदा पवार टी के पाटील जयप्रकाश जवरे शांताराम पाटील रवींद्र चाफेकर आदी नेत्यांनी मोर्चासमोर मार्गदर्शन करताना केले मोर्चा यशस्वी होण्यासाठी बाळा पेडणेकर दत्ता पाटील विलास जाधव अशा विविध क्षेत्रात एक अशा विविध क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले न्यूज पोलीस रिपोर्टर नदीम शेख पालघर जर या देशामध्ये कुणी बांधणार तयार असेल तर हा आयपीएल पंच्याण्णव पेक्षा दारा त्या दोन्ही मांजरांच्या गळ्यामध्ये घंटा बांधल्याशिवाय राहणार नाही आवाज या वेळेला पॉझिटिव्ह असं घडलेला आहे की ज्या कार्यरत संघटना आहेत त्यांना जाणीव झाली त्यांच्या मागण्यांमध्ये आपली मागणी अंतर्भूत झाली आहे दुसरा भाग असा की या पुढचं जे आंदोलन आहे आम्ही ठरवलं परवा जयपूरला गेल्या आठ तारखेला जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये ठरवलं की बाएटा या पुढचं आंदोलन आहे कलेक्टर ऑफिस वरती नाही या पुढचं आंदोलन सत्ताधारी पक्षाच्या आमदार खासदार मंत्र्यांच्या जिल्हा प्रमुखांच्या दरवाजामध्ये केलं जाईल या पुढे पुढच्या महिन्यापासून दोन महिन्यामध्ये आपण आमदारांच्या घरावरती जिल्हाध्यक्षाच्या घरावरती खासदारांच्या घरावरती खाली नाद करणार आहोत त्यांना त्यांची निवेदन देणार आहोत